आपण तिर्फी शिंदे लागलेचे माझे महापौर संजय वाघिले यशवंत फागिले विनये आदित्य पुत्र शैलेशे नाशिक त्यांच्या पण या ठिकाणी विचार आहे की

गेल्या अनेक वर्षाचा संबंध या निवडणूक आणि या तालुक्याचा माझा स्वतःचा आहे ताब्यात देशाचे गृहमंत्री आपल्या राज्यात आले होते आणि तिथं मुंबईत एक भाषण झालं त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की पन्नास वर्ष महाराष्ट्रावर सहच पाव या ठिकाणी बसते त्यांच्या आम्हाला पन्नास वर्ष लोकांनी मला निवडून दिलं हे त्यांनी मान्य केलं आज यंदाच्या वर्षी महाराष्ट्राच्या विधिमंडळातून जाऊन पहिल्यांदा आमदार निवडून येईल नंतर खासदार नंतर मुख्यमंत्री नंतर केंद्रीय मंत्री नंतर राज्यसभा हा सगळ्या काळ जर मिळला तर तो छप्पन थप्पन आहे आणि आज देशाच्या कार्यामध्ये एक माणूस सतत थप्पन व्यस कुठे ना कुठे लोकांच्या कामात आहे असं चित्र नाही आणि ते चित्र माझ्या उद्देश तुम्ही लोकांनी तयार केलं किंवा लोकांची साथ होती लोणावर शहर गांधी नेहरूचा विचार असंच खर होत आणि महा तालुका एका बाजूने गांधी नेहरूचा विचार दुसऱ्या बाजूने जनसंघाचा विचार आणि सुरुवातीच्या काळामध्ये मला तर जाऊन माहिती त्यामुळे माहिती सुद्धा इच्छा अनेक लोक हे जनसंघाच्या विचाराच्या या तालुक्यात होते पुणे जिल्ह्यामध्ये दुसरा कोणताही असा तालुका नव्हता तिथं काँग्रेसही शक्ती झाली आणि जनसंघही शक्ती झाली पण हे तिथं लढण्याचा निर्णकाने केला त्याच्यामध्ये अनेक लोक सरकारी होते किंवा लोकांना काही माहिती जमिनीचा शास्त्र म्हणून आमच्या विधानसभेमध्ये होते मदनखेट होते कृष्णराव भेंडे होते या सगळ्यांच्या सामुदायिक असताना त्यातून हा तालुका हा मतदारसंघ भाजपच्याकडनं ताजा गेला आणि गांधींचा विचारला ही थापन शक्यता भारत वर्षामध्ये एक वेगळी स्थिती निर्माण झाली आणि त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना आम्ही जर पाहिजे केली ही स्थापना करत असताना विचारधारा ही मदत नाही विचारधारा ही गांधी नेहरूंची आज देशाची सत्ता ज्यांच्या हातामध्ये आहे ते गांधींचं नाव घेतात आणि जवाहरलाल नेहरूंना ने शिरतात आज हा देश स्वातंत्र्याच्या पूर्ण काळामध्ये स्वातंत्र्य देण्याच्यासाठी ज्यांनी तष्ट केले ज्यांनी आयुष्याचा उमेरीचा काळ इंग्रजांच्या तुलनामध्ये गाजवला त्यांनी गांधीचं नेतृत्व स्वीकारलं सुभाषबाबूंचं नेतृत्व तसं जवाहरलाल नेहरूंचं सुद्धा नेतृत्व सु... आणि योगदान या देशाच्या स्वातंत्र्याच्यासाठी होतं आणि जे स्वतंत्र करण्याच्यासाठी जरी कष्ट केले पुढाकार केले त्याची नोंद ही जाणकारी घ्यायची असते आणि देशाचे प्रधानमंत्री आज सगळ्यात जास्त की जवाहरलाल नेहरू आणि त्यांच्या विचारावर करत असतात अशी गमतीची गोष्ट हो आहे आज आपण रोज बघतो आज देशाचे प्रधानमंत्री प्रत्येक दिवशी एक वर्षान काढला त्याच्यात फूल नफान जाहिरात नाही रोज जाहिरात आहे आणि त्या होते जिंके जागंती आणखीन काय काय शेवटी ही जाहिरात कुठून कुणाच्या खर्चानं कुणाच्या पैशानं ही केली जाते असा विचार केला तर या देशातल्या जनतेच्या पैशाने ती अफी खसिजी त्या ठिकाणी केली जाते आणि हे देश आज देशाच्या जनतेला गॅझंटी जायला निघाली कशी ग आज या देशामध्ये शेतीचं उत्पादन माझ्या तर दहा वर्ष देशाचं शेतीचं काम झालं आणि मला असंच आहे की ज्या दिवशी मी शपथ घेतली मंत्रिपदाची ती शपथ घेऊन आमं घेईल आणि पहिली फाईल माझ्याकडे आली की अमेरिकेचा गहू आयात करायचं मी सही केली नाही मी अस्वस्थ झालो की कृषी प्रधान देश म्हणायचा शेतकऱ्यांचा देश म्हणायचा आणि आमच्या देशाच्या जनतेला गहू आणि तांदूळ हे फरदेशरणार आणायचं हे की बदललं पाहिजे हा तो निर्धार केला डॉक्टर मनमोहन सिंगांनी आम्हा लोकांना साथ दिली आणि ज्या दिवशी मी दहा वर्षांनी कृषी खात्याचं मंत्रीभन शोधलं त्या दिवशी हिंदुस्थानाच्या शेतकऱ्यांच्या भावना येत अस आणि त्यांना योग्य किंवा मत देऊन हा देश जगाचा दोन नंबरचा दहू तयार करणारा देश झाला हा देश जगाचा एक नंबरचा चांदूळ तयार करणारा देश झाला हा देश जगात दोन नंबरची साखर उत्पादन करणारा हा देश झाला हे सगळं घेऊ शकतो आणि आज हे सांगतात की आम्ही शेतकऱ्यांचं उत्पन्न दुफात वाढवतो आता दहा वर्ष होती मोदींना सत्ते घेऊन उत्पन्न दुप्पट वाढले का एकच गोष्ट वाटली की शेतकऱ्यांच्या अथवा त्या वादे कष्ट करणाऱ्या काळ्या ही सेवा करणारा येते त्याच्या वाहनाची किंमत योग्य मिळत नाही जो त्यावर तजाचं उद्योग नाही घराचे छग माकी तर झाल्यामुळं घरच्या सामानाचा रिणाम निघतो आणि त्यामधून सुटका व्हावी हे आणि त्याला शेवटी तो शेतकरी राजा आत्महत्या करत असतात ही शेतकऱ्यांना द्याद ती वजून दिली आज बैजराजाला आत्महत्या करण्याचे दिवस मुंबईच्या कालखर्यामध्ये आले ती बस या देशाला समजली नाही आहे तुम्हाला माहिती गेल्या वर्षी दिल्लीमध्ये पद्या भाज्याच्या शेतकऱ्यांना हर्याला इथल्या शेतकऱ्यांनी आंदोलन केले दिल्लीच्या दारात दिल्लीच्या पेर दारामध्ये काही हजार शेतकरी येऊन बसले किती देऊन बसे एक वर्ष दिल्लीची थंडी त्यांनी सोसली दिलीचा उन्हाळा त्यांनी सोसवा आमच्या प्रश्नाची सजोजन झाल्याच्या उठणार नाही ही भूमिका घेतली या देशाचा शेतकरी देशाच्या राजानीवर एक वर्ष धरण करतो हजारोच्या संख्येनं आणि शेवटी त्याची थात वाटून सदर सरकारने केली आणि त्याने आपलं आंदोलन थांबवलं तो शेतकरी आज पुन्हा आंदोलन करायच्या रस्त्यावर त्या ठिकाणी आणि म्हणून बळीराजाला हे देव देसायचा अधिकार नाही हे सांगण्याची वेळ आज या ठिकाणी आली प्रधानमंत्र्यांनी सांगितलं आमच्या आश्रहामध्ये सत्ता द्या आम्ही देशाची बेटानी घालवतो आज या देशामध्ये ज्या तरुण मुलांना नोकरी नाही असे कोणत्या सर्व नाही बेटारी घालवण्याच्या संबंधीचा तुमचा शब्द तुमच्या आश्वासने गेलो होतं पण मोठी मोठी आश्वासने द्यायची टीका चिंनी करायची याशिवाय दुसरं काही काम या राज्यकर्त्यांनी केले ही साधी पद्धत आहे की देशाचा कोणी प्रधानमंत्री असतो कोणी मंत्री असतो तो एखाद्या राज्यात गेला आणि ते राज्य त्यांच्या विचाराचं नसलं तरी केंद्राचा मंत्री म्हणून त्या राज्याच्या प्रश्नाची शोधणं करणं आणि त्या राज्याच्या निवडून आलेल्या मुख्यमंत्र्यांचा सन्मान करणं हे केंद्राच्या माणसाचं ते प्रधानमंत्र्यांचं काम असतं आज आपण बघतो तुम्ही दोन नरेंद्र मोदींचं भाषण करा काल ते होते बंगालमध्ये बंगालमध्ये जर भाषण सुनाव केली ममता बॅनर्जीवर ममता बॅनर्जी कोण तिथं दहा वर्ष मुख्यमंत्री निवडून आलेली एक वडिनी अतिशय साधी राहणार आहे ममता आणि मी एकच काम केलं आणि दोघे केंद्रीय मंत्री एकच होतो त्यांच्या घरी मी गेलो संतत त्याला मला आश्चर्य होते की पंचवीस वर्ष पाजी निवडली पाच वर्ष केंद्रामध्ये मंत्री दहा वर्ष मुख्यमंत्री त्यांचं घर केवढं व्हायचे दहा बाय दहाची खोली दहा बाय दहाच्या खोलीत नाही एक भगिनी आज त्या राज्याचं नेतृत्व करते लोक सन्मानरित्याला लो तिथे चर्चा वेळेला निवडून देतात तिच्या हातामध्ये राज्य देतात देशाच्या मधार अभिमान असा पाहिजे की आमच्या देशाची एक भगिनी एक मोठं राज्य चालू होतं पण तिथं जाऊन त्यांच्या टीका चिखणी करणं हे लोकशाहीच्या आणि विषयाचा संसदीय लोकशाहीच्या चौकशीमध्ये बसत नाही हे काम त्या ठिकाणी केलेलं होतं अनेक गोष्टी सांगता येते आज घरता हा देशाचा समर्थ विषय आणि मोदी साहेब त्याच्यामध्ये बोलताची आमच्या त्यांनी टीका केली महाराष्ट्रामध्ये ते झाले दिल्लीमध्ये भाजप त्यांनी एक पुस्तक तयार केलं आणि आम्हाला सगळ्यांना दिलं त्या पुस्तकात होतं काय पुस्तकात हे होतं की भाजपची सत्ता नव्हती त्यावेळेला म्हणजे आमची सत्ता होती त्या काळात किती चुकीच्या गोष्टी या देशात आल्या त्याची पहिली एक गोष्ट दिली की महाराष्ट्रामध्ये मुंबईला जवानांच्यासाठी एक सोसायटी काढली आहे हाऊसिंग तिचं नाव आदर्श सोसायटी आणि त्या आदर्श हाऊसिंग सोसायटीमध्ये काँग्रेसचे त्यावेळेचे माजी मुख्यमंत्री त्यांचे हात आहेत त्यांनी जवळच्या नाती हरताना तिथं जागा दिल्या आणि सत्तेच्या घरी वखडला हे नाव कोण होतं त्यांचं नाव अशोक चव्हाण हा आरोप खुला होता अशोक चव्हाणांचाच होता आणि अशोक चव्हाणांचा हा आरोप मला सातव्या दिवशी अशोक चव्हाण भाजपमध्ये केले राजीनामा दिला पंधराव्या दिवशी त्याला खासदार केलं म्हणजे तुम्ही आरोप करता एका बाजूने आणि दुसऱ्या बाजूनं स्वतःच्या फक्त येतात रोहाराचं जे भाषण केलं प्रधानमंत्र्यांनी एक वर्षाच्या पूर्वी की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इथं काही भ्रेष्ठ लोक आहेत आणि त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये भंडारी खात्यामध्ये सत्तर हजार कोटीचा भोचा हा झाला त्यांनी असं सांगितलं की महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारी बँकेमध्ये घोटाळा हा आरोप त्यांनी केला राष्ट्रवादी कक्ष मी जाहीर सगळ्यांनी सांगितले की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असा घोटाळा कुणी केला असेल तर तुमची हिंमत आहे तर तुम्ही चौकशी केला सुशीलकताचा माणूस नेवा तुम्ही क्षेत्राचा माणूस नेवा आणि त्याच्या मार्फत याची चौकशी होऊन द्या याच्या सौंदर्य द्या दूध का दूध पाणी पाणी आणि याचा चोर हे आहे पण ते त्याच्याबद्दल बोलत नाही ज्याचा आदर केले हे घेत आज कुठे आहेत की याची भाजी तुम्ही केली पाहिजे त्याचा अर्थ आहे की आज भाजप म्हणजे एक वॉशिंग मशीन झालं वॉशिंग मशीन कपडा खराब झाला असेल मशीनमध्ये टाका बाहेर स्वच्छ ठेवून आणि याच्यावर आरोप झालेली असते भ्रष्टाचारत असेल तर मगाशी वैभव नाही तसं जात असं भाजपच स्वच्छ होऊन बसा आणि त्याचे घरी सोना काम होत आणि या पद्धतीचं राजकारण आज त्यांच्या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून सत्तेचा एका बाजूला घरी वापर विरोधकांच्या अशी खोटी का आणि त्या पद्धतीनं देश मी चालवणार हे सूत्र घेऊन आज भाजप आणि सेता मोदी साहेब आणि ते सरकारी देशाचं काम करेल अनेक गोष्टी सांगतात की सत्तेचा गैरवापरता इतका आज झारखंड नावाचं राज्य आहे आदिवासींचं राज्य आदिवासी मुख्यमंत्री होता त्याचा वाढव केले आणि आज त्यांना तुरुंगात राज्याच्या मुख्यमंत्र्यांना तुरुंगामध्ये येतात दिल्लीमध्ये गेले दहा वर्ष अरविंद केजरीवाल नावाचे मुख्यमंत्री आहेत मी पार्लमेंटचा मेंबर म्हणून दिल्लीमध्ये राहतो दिल्लीमध्ये प्राथमिक शिक्षण असो आरोग्याच्या सुविधा असो अशा अनेक गोष्टी आहेत की कोणत्याही राज्यापेक्षा अधिक चांगलं काम, काम लग, से से हो आज दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल मुख्यमंत्री असलेल्या सरकारने त्या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून चांगलं काम केलं जगातले लोक दिल्लीमध्ये येतात आणि या कामाची पाहणी करतात त्याचं कौतुक करायचं आहे त्याच्या नोटीसच फाचवली हा जर फडणं थापून आलं आहे की आता आठवी नोटीस त्यांना पाठवली आणि मला शंका अशी आहे की ते नोटीस समन्स ते त्यांनी घेतलं आणि ते गेल्याच्या नंतर त्यांना तुरुंगात टाटायचं झालं मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकले झारखंडचं टाकलं आता दिल्लीचा जमा आहे महाराष्ट्रामध्ये अनेक देशमुख प्रवासी गृहमंत्री होते नागपूर त्यांच्या आरोप केला शंभर कोटी पैसे एका शिक्षण संस्थेला घेतले शंभर कोटी आज सर्व म्हणजे महाराष्ट्राचा पोलीस खात्याचे म्हणते गृहमंत्री त्यांना अटक की सहा महिने चुल राहतो आणि शेवटी कोर्टामध्ये त्यांना शोधण्यात आलं आणि शोधण्याच्या नंतर शंभर कृती वगैरे तर तत् नाही एक कृती रुपयाची देणगी कॉलेजची इमारत बांधण्याच्यासाठी शेकने घेतली हा विषय त्या ठिकाणी निघाली पण त्यांना असं केलं आज बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना सापडली मराठी माणसाच्या प्रश्नातील मांडणी ते सामना व्यक्त भारतातून करतात सामन्याचे संपादक संजय राऊत हे खासदार आहेत वाद्याचे कारणमध्ये त्यांची जागा आहे आणि सावनामधून नरेंद्र मोदींच्या सरकारवर त्यांची टीका तुम्हाला होती त्यांना अटक केली त्यांना त्यामध्ये तुलनामध्ये टाकलं लोकशाहीमध्ये लिखाणाचं स्वातंत्र्य आहे का नाही अगदी जुन्या काळापासून आपण बघितलं जवाहरलाल नेहरू असो शिंदेला राज्य असो अंतिम संकल्पवरचे नेते असो यांच्यावर अनेकांनी टीका केली थी। त्यांच्या धोरणावर टीका केली थी। पण नेत्याच्या टीका केली थी म्हणून लेखकाला किंवा संपादकाला तुरुंगात टाकलं जातं हे या देशात कधी घडलं नाही ते हल्लीच्या राज्यकर्त्यांच्या कालखंडात घडले याचा अर्थ एकच आहे की आज ही जे मोदींच्या सगळं काम चाललेलं आहे या देशातल्या लोकशाहीला संतात मिळणार आहे आणि ही देशातली लोकशाही संततात आली तर सामान्य माणसाचे अधिकार जातील उज्वस करतील आणि म्हणून दोन गोष्टीच्यासाठी काय ते झालं ते आपल्याला जागृत राहावं लागेल आणि ते म्हणजे मूलभूत लोकशाहीचं स्वातंत्र्य आणि या देशाची घटना सर्वच करणं हे तुमचं माझ्या सगळ्यांचं काम आहे आणि ते कायद्याच्यासाठी आता निवडणुका आल्या त्या निवडणुकीमध्ये आपल्याला एकत्र राहून विचार करावा लागेल आज वाहन असावं लागेल आम्ही एकत्र बसून प्रयत्न केले मी स्वतः उद्धव ठाकरे आणि काँग्रेस पक्ष आणि काही मित्र पक्ष आम्ही घेऊन एक महाविकास आघाडीची स्थापना केली काल चांगली बैठक झाली याच्या आठवड्यामध्ये आम्ही सगळ्या उमेदवारांची निवड आणि या गोष्टी कायम करू एकत्र लोकांना पर्याय घेऊ माझी तुला सगळ्यांना विनंती आहे की आम्हा सगळ्यांच्या वतीनं महाराष्ट्र विकास आघाडीचे जे कोणी उमेदवार असतील त्यांच्या हाती शेजुरी शक्ती उभं करणं ही जबाबदारी तुला सगळ्यांची आजच्या त्यांनी वापर सांगत होते की त्या काही लोकांनी आणि आजच्या लिटिंगला तुम्ही घेऊ नये यासाठी सुद्धा काही धमधा ती केली आणखी सुद्धा टीका केली म्हणून त्यांनाही फोन करण्यात आला तुझी गमतीची गोष्ट लोकशाहीमध्ये एखादी गोष्ट चुकी न्यायची तर टीका करायची नाही जाहीर बोलायचं नाही आणि तसं बोललं तर त्यांना धमधा ती इथे आमदारांनी त्याच्या मताची धमदि दिली मला त्याला सांगायचे बाबाने तू आमदार कोणा तुझ्या सभेला इथं फोन आलं होत त्या पक्षाचा तुझा अध्यक्ष कोण होता फॉर्म भर खून चिन्ह यासाठी नेत्याची सही जाती ती सही माझी आहे आणि तुम्ही <laughs> आज त्याच पक्षाच्या त्याच विचाराच्या कार्यकर्त्यांनी जे तुम्हाला निवडून आणण्याच्यासाठी रावले घाम राहिला आज त्यांना तुम्ही दमदासी कसा माझी विनंती आहे एकदा दमदासी दिली सगळं वास उद्या असं काही केलं तर सगळं थोडा म्हणतात तुम्ही या रस्त्याने कधी जात नाही पण या रस्त्याने जाण्याची स्थिती कुणी निर्माण केली तर सोडतही नाही आज तुम्ही लोकांनी या ठिकाणी आम्हा सगळ्यांना आग्रह बोलवलं तुमच्याशी बोलायची संवाद साधायची संधी दिली त्याबद्दल आपल्या सगळ्यांसाठी आमच्या कदापासून आभारही आहे हे जे आमचे तीन पक्ष आहेत तिघांच्या ज्या खुला आहेत जसा उमेदवार येईल त्याचा विचार करा एक खून शिवसेनेची मसाल आहे राष्ट्रवादीची खून सुता वाढूस आहे आणि काँग्रेसचे खून पंजाब आहे या तिन्हीपैकी जसा उमेदवारी चालील त्याच्या पातळीची शक्ती होणे करा सांगतो माझे दोन